नमस्कार. स्टॉक मार्केट डाऊन झाल्यानंतर म्युच्युअल फंडमधील गुंतवणूक SIP stop करायला पाहिजे की कंटिन्यू करायला पाहिजे, हा बऱ्याच जणाला प्रश्न पडतो. आणि त्यामध्ये सुद्धा आता जनरली जसं मार्केट डाऊन आहे, यामध्ये बरेच जण आपली SIP गुंतवणूक थांबवत आहेत मार्केट डाऊन असल्यामुळे किंवा स्टॉक पोर्टफोलिओ मायनसमध्ये जात असल्यामुळे. बट इथं मी थोडंसं करेक्शन करणार आहे की ज्यावेळेस मार्केट डाऊन जातं त्यावेळेस सुद्धा एक अपॉर्च्युनिटी आपल्याला मिळते, तीच मी तुम्हाला आज अपॉर्च्युनिटी सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव CFP Balaji Aianule. गेली 13 वर्ष या फील्डमध्ये असून आतापर्यंत आम्ही 5000 प्लस क्लायंट्सला फायनान्शियल फ्रीडम मिळवून दिलेला आहे Advicrest Financial या कंपनीच्या माध्यमातून. सो आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. पहिले समजून घेऊ की म्युच्युअल फंडमध्ये जे दोन प्रकार येतात, त्यामध्ये पहिला येतो लमसम, म्हणजे आपण वन टाइम गुंतवणूक करतो, आणि दुसरा प्रकार येतो SIP, म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणतो आपण त्याला. म्हणजेच काय, एखाद्या व्यक्तीकडे महिन्याला 20,000 रुपये गुंतवणूक करायचे, तो दर महिन्याला म्युच्युअल फंडला 20-20 हजार रुपये गुंतवणूक करू शकतो. आणि ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीकडे 5 लाख आहेत तो लमसममध्ये गुंतवणूक करता येतं. तर हे दोन प्रकार आहेत. बट जनरली काय होतं, ज्यावेळेस मार्केट ड्रॉप जातं तर ड्रॉप गेल्यानंतर आपण जे म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केलेला असतो तो पोर्टफोलिओ आपल्याला मायनसमध्ये दिसतो आणि मग आपण निगेटिव्ह मोडमध्ये जातो की बाबा जो मायनसमध्ये पोर्टफोलिओ गेलेला आहे तो आणखी पैसे लॉस नको व्हायला म्हणून आपण SIP stop करतो. पण मित्रांनो, ही एक मिस्टेक असू शकते. त्याचं रिझन असं आहे की मी एक एक्झाम्पल सांगणार आहे. समजा एखादा व्यक्ती महिन्याला 20,000 रुपये गुंतवणूक करतोय आणि ज्या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करतोय त्या युनिटची प्राइस आहे 100 रुपये, म्हणजे त्या व्यक्तीला महिन्याला किती युनिट मिळतात, 200 युनिट मिळत आहेत, बरोबर. ज्यावेळेस मार्केट डाऊन जातं, मार्केट डाऊन गेल्यानंतर समजा की 100 रुपयाचा युनिट हा 50 रुपयावर आला, बरोबर. आणि आता त्या व्यक्तीची महिन्याची 20,000 रुपयाची गुंतवणूक चालू आहे, त्या 20,000मध्ये त्या व्यक्तीला 400 युनिट मिळतात. म्हणजे अगोदर जे 200 युनिट मिळत होते, आता युनिट कमी झाल्यामुळे किती युनिट मिळाले, 400. ज्यावेळेस हेच म्युच्युअल फंडमधली गुंतवणूक 50 रुपयावरनं युनिट प्राइस वाढत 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 भविष्यामध्ये 150 रुपयाला येते, त्यावेळेस तुमचे नंबर ऑफ युनिट सर्व जे आहेत त्यानुसार तुम्हाला प्राइस मिळते. म्हणून ज्यावेळेस मार्केट डाऊन असेल त्यावेळेस तुमच्या म्युच्युअल फंडमधली युनिट प्राइस किंवा युनिट जे आहेत ते खूप चांगल्या पद्धतीने वाढतात. म्हणून डाऊन असतेवेळी म्युच्युअल फंडमध्ये अमाऊंट कंटिन्यू करायला पाहिजे. उलटं ज्यावेळेस मार्केट डाऊन असेल त्यावेळेस SIP मधली अमाऊंट वाढवायला पाहिजे, म्हणजे तुम्हाला नंबर ऑफ युनिट जास्त घेता येतील. दुसरं महत्त्वाचं, जर तुम्हाला स्टॉक मार्केटमध्ये, म्युच्युअल फंडमध्ये किंवा आणखी कुठल्या टूलमध्ये जर तुम्हाला चांगले रिटर्न मिळवायचे असतील तर तुमच्याकडे एमर्जन्सी फंड पाहिजे. बऱ्याच जणांची मिस्टेक काय होते की म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करतेवेळी पूर्ण अमाऊंट तिथे गुंतवणूक करतात, एमर्जन्सी फंड नसतो, आणि ज्यावेळेस मार्केट डाऊन होतं आणि पैशाची गरज पडते त्यावेळेस निगेटिव्हमध्ये पैसे विड्रॉ केले जातात.
सो या पद्धतीने जर तुम्ही गुंतवणूक केली तर तुमचे पैसे मार्केट डाऊन असतेवेळी सुद्धा चांगल्या पद्धतीने ग्रो होतील. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की तुमच्या मित्रपरिवार, रिलेटिव्ह यांना शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं, असे चांगले व्हिडिओ तुम्हाला नवीन बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.